शुक्रवारपासून सुरू झालेल्या पवित्र श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहराच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या निमित्ताने मंदिरात आकर्षक फुलांची सजावट, पारंपरिक तोरण आणि दीपमाळांनी सजवलेली भव्य आरास भक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. श्रीच्या गाभाऱ्यात सुवर्ण अलंकारांनी सजवलेली मूर्ती, रंगबेरंगी फुलांची मनोहारी आरास आणि चंदनाचा सुगंध यामुळे संपूर्ण मंदिर परिसर पावन वातावरणात न्हावून निघाला आहे. मंदिराच्या मुख्यद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत आंब्याच्या पानांची तोरणं आणि विविध धार्मिक चिन्हांची सजावट करण्यात आली आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाला अत्यंत प्रिय मानला जातो. त्यामुळे या काळात श्री सिद्धरामेश्वर मंदिरात विशेष पूजा, अभिषेक, रुद्रपठ, महाआरती आणि भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शुक्रवारपासून शहर व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करत आहे. मंदिर प्रशासनाने भाविकांच्या सोयीसाठी योग्य व्यवस्था केली असून श्रद्धा, भक्ती आणि पारंपरिकतेचा मिलाफ असलेला हा श्रावणोत्सव सोलापूरकरांसाठी विशेष आध्यात्मिक आनंदाचा अनुभव ठरेल.